नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते Ashwini's Diaryमध्ये. तर आज खूप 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 दिवसांनी व्हिडिओ करायला घेतला आहे. खूप दिवसांनी म्हणण्यापेक्षा 2 महिने होऊन गेले असेल मी कुठलाही व्हिडिओ अपलोड केला नाही आहे. बऱ्याचशा वेळेस व्हिडिओ शूट केले पण त्याला व्हॉइस ओव्हर सांगायचे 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 तर बऱ्याचशा वेळेस व्हिडिओ शूट केले पण त्याला व्हॉइस ओव्हर वगैरे केला नव्हता, त्यामुळे ते अपलोड केले नाही.
बाळाचे श्यामनगर.
आणि मी प्रेग्नंट होते जसं की माहिती आहे. 7व्या महिन्यात मी व्हिडिओ केला असेल, 8वा महिना मी छानपैकी घालवलात, पण 9वा महिना लागल्यावर काय झालं,
बाळ आलं.
बाळ आलं. तर यामुळेच आज मी व्हिडिओ शूट करायला घेतला आहे की झालं असं आहे की माझी डिलिव्हरी ती झालेली आहे, ती कधी झाली, कशी झाली, सीझर झालं, नॉर्मल झालं, या सगळ्या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत.
एवढं माणूस आहे कधी गुंड गुंड बाळे.
सगळ्याच गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, पण काही गोष्टी आपण ठरवतो तशा अजिबात होत नाहीत. त्यामुळे मी सगळ्यात पहिला जो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो म्हणजे बाळाच्या वेलकमचा. तर आज माझं बाळ घरी येणार आहे. हो, आज घरी येणार आहे बाळ. मी माझ्या बाळाला 7 दिवसानंतर भेटणार आहे. का, कसं, काय हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण आज मी जेवढी खुश आहे ना तेवढी मी सांगू शकत नाही. मी
आणि मी बी बाळाची.
हां, ही पण खूप खुश आहे. डिलिव्हरीच्या दिवशीही मी एवढी खुश नव्हते तेवढी आत्ता खुश आहे. तर आज बाळ येणार आहे आमचं घरी, तर त्याचीच सगळी तयारी करायची आहे. आणि काय झालं काय नाही हे लगेचच थोड्या वेळात तुम्हाला कळून जाईल जेव्हा बाळ येईल. तर हो, त्यासाठी म्हटलं एक छोटेसे अपडेट द्यावी असं वाटलं होतं की माझी डिलिव्हरी
बाळाला एक सरप्राईज द्यायचे ना म्हणून तर
असं वाटलं होतं की एक छोटीशी अपडेट देऊन टाकावी, डिलिव्हरी वगैरे झाली आहे. पण ना मी त्या मनस्थितीतच नव्हते, मी कुठलीच गोष्ट शेअर करण्याच्या यातच नव्हते. मला माझे जे हे मदरहूड जर्नी आहे, जी हे आईपणाचं जी माझी सेकंड टाईम मी आई होते, तर याची जो प्रवास आहे तो मला अगदी छान असा
आणि माझी मम्मी आहे बघ, दोन दोन झाले मम्मीला, दोन दोन गर्ल झाली आहे.
<laughs> झाला तिने ते सांगूनच टाकले आता. तर असं आहे, म्हटलं ती जी जर्नी आहे ती अगदी छान अशी आनंदानेच तुमच्यासोबत शेअर करावी, म्हणून मी बाकीच्या कुठल्याच गोष्टी आधी शेअर नाही करत आहे. सगळ्यात पहिलं आपण बेबीचं जे welcome आहे ते मी अगदी खूप असं ग्रँड नाही करणार आहे. नवन्याचंही आम्ही असंच छान घरच्या घरी केलं होतं, तसंच आज करणार आहोत ह्याही बाळाचं. तर बाळ वगैरे आणायला जाताना वगैरे दाखवेल आणि आल्यावरही दाखवेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहात, हो की नाही? आमच्या बाळाला बघायचं असेल तर बाळाचा फेस बहुतेक मी आत्ता नाही दाखवणार, पण
लय छान बाळाला म्हणजे इतकं गुंड चुंडू चुंडू आहे.
तर चलो, तो काय डाग पडलं चेहऱ्याला ना, काय लागलं होतं काय माहीत काळ. तर हो, आता खूप सारी तयारी करायची आहे, ती आम्ही करून घेतो आणि
हॅपी बर्थडे बी बोलायचे बाळ.
Welcome बोलायचंय.
Welcome का?
हो, चलो. तर अवतार सध्या खूप झालेला आहे, कारण सध्या आवरणं होत नाही, आराम चालू आहे. तर पाहूयात आता बाळ आल्यावर कसं काय होतंय. मी तर खूप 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 एक्सायटेड आहे.
आणि मी बी.
पिदे मामाला, पिदे पिदे पिदे. चल.
उसको भी समझ आ गया कि चूचू उससे कितना प्यार करती है. वो उसका तरीका था चूचू को धन्यवाद कहने का.
बेबी.
थोड़े दिनों बाद.
आता बोलू शकतेस तू.
आम्ही चाललोय आता बाळाला आणायला. छोट्या छोट्या गुंडू गुंडू.
फायनली आता आम्ही आज चाललोय बाळाला आणायला. यायला किती वेळ लागेल माहिती नाही, अजूनही थोडंसं काम राहिलंय. तर पाहूयात किती वाजेपर्यंत होतं. आता किती वाजलेत? 5:30? 5:30 तर झालेले आहेत, म्हणजे 6-7 होणार आहेत घरी येईपर्यंत, 7 7:30, हो की नाही? आणि घरी सगळी तयारी झाली, सगळं डेकोरेशन करून ठेवलंय.
हे गणपती आले आले पाठीमागे.
हो ना, गणपती तिला
मोठे गणपती होते यावले.
तिला जाता जाता तेही बघायला मिळतील आता बरेचसे. पाहूयात आता येताना किती वाजता आहेत ते.